नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 29 नोव्हेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा येथे अवकालेले 270 क्विंटल, जास्तीत दर 6875 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6645 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती मुरुम येथे अवकलेले 89 क्विंटल, जास्तीचा दर आहे 6281 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6227 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती अकोला येथे अवकलेले 371 क्विंटल, जास्तीत दर 6945 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6595 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे अमरावती येथे अवकलेले 675 क्विंटल, जास्तीत दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6550 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे चिखली बुलढाणा येथे अवकलेले 10 क्विंटल, जास्तीत दर 6400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5900 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर येथे अवकलेले 10 क्विंटल, जास्तीत दर 6350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6350 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती दुधनी येथे अवकलेले 258 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6208 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती अहमदपूर येथे अवकलेले 17 क्विंटल, जास्तीत दर 6351 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 5550 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, तसं पुढील बाजार समिती आहे काटोल येथे अवकलेले 22 क्विंटल, जास्तीत दर 6300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये क्विंटल जात आहे. लोकल.